नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_math mind चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षात रिपीट झालेले अंकगणिताचे महत्त्वाचे दहा प्रश्न आणि त्यांचे सोल्युशन पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक एक, two by three, two by five, two by nine, two by seven यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सेम तसाच क्वेश्चन आहे. खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? अहमदनगर दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. एक तर मोठा अपूर्णांक विचारला जातो किंवा लहान अपूर्णांक विचारला जातो, दोन्हीची मेथड एकच आहे. आता आपण हे फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व करूया. बघा, two by three, two by five, two by nine आणि टू बाय सेवन. आता फर्स्ट टू घेऊया आपण. हे टू बाय थ्री यांच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला? कंपॅरिझन करायचं आहे. यांचं काय करायचं? क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजे काय येणार? टू इंटू फाईव्ह आणि काय होणार? Two into three. आता टू इंटू फाईव्ह काय येणार? टेन. टू इंटू थ्री काय येणार? सिक्स. आता त्यांनी सग सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असं विचारलं. मग यातला मोठा नंबर कोणता आहे? हा. म्हणजे आपला नंबर कुठ कोणता मोठा असणार आहे दोन्हीपैकी? फर्स्ट नंबर काय असणार आहे? मोठा असणार आहे. आता ह्या फर्स्ट नंबरचं या थर्ड नंबरशी कंपॅरिझन करायचं आहे आपल्याला. आता यांचा परत काय येणार? तिरकस गुणाकार, nine into two, three into two. आता काय झालं? हे एटीन, हे सिक्स. आता ह्यापैकी दोघांच्यापैकी मोठा कोणता आहे? एटीन. म्हणून फर्स्ट नंबर, फर्स्ट अपूर्णांक काय आहे? मोठा आहे. आता पुन्हा काय करायचं आपल्याला? या अपूर्णांकाचं लास्ट जो आहे टू बाय सेवन त्याच्याबरोबर कंपॅरिझन करायचं आहे. म्हणजेच टू बाय थ्रीचं टू बाय सेवन बरोबर कंपॅरिझन. परत काय आलं? Cross multiplication, two into seven आणि काय आलं? Three into two. आता टू इंटू सेवन काय येणार आहे? फोर्टीन. आणि टू इंटू थ्री काय येणार आहे? सिक्स. यातील मोठा कोणता आहे? फर्स्ट. म्हणजेच काय आपलं उत्तर असेल? टू बाय थ्रीच काय आहे? मोठा आहे. टू बाय थ्री हा सर्वात मोठा अपूर्णांक आहे. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा, दोन संख्यांचा लसावी एकशे ब्याण्णव व मसावी सोळा आहे. त्यापैकी एक संख्या अठ्ठेचाळीस असल्यास दुसरी संख्या कोणती? आता याचा एक फॉर्म्युला आहे बघा. दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर त्यांचा लसावी, त्या संख्या दोन संख्यांचा लसावी गुणिले त्यांचा मसावी, त्या दोन संख्यांचा मसावी. आता त्यांनी लसावी किती दिला? एकशे ब्याण्णव. मसावी किती दिला? सोळा. आणि एक संख्या दिली दोन्ही संख्यापैकी एक्स ही दुसरी संख्या आहे असं समजू. दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे, म्हणून एक्स बरोबर काय आलं? एकशे ब्याण्णव गुणिले सोळा भागिले अठ्ठेचाळीस. सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, तीन संग अठरा, तीन चौक बारा. एक्स म्हणजे काय आलं? चौसष्ट. हा आपला काय असेल? नंबर असेल. दुसरी संख्या काय असेल? चौसष्ट. पर्याय पर्याय क्रमांक सी.
प्रश्न क्रमांक तिसरा, एक वस्तू रुपये दोन हजार पाचशेला विक्री करून जर पंचवीस टक्के नफा मिळत असेल तर वस्तूची मूळ किंमत किती? आता फॉर्म्युला आहे आपल्याकडे, नफा बरोबर वस्तूची विक्री किंमत विक्री किंमत वजा खरेदी किंमत वजा खरेदी किंमत भागिले काय असणार आहे खरेदी किंमत गुणुले शंभर. हा काय झाला आहे शेकडा नफाचा आपल्याकडे काय आहे फॉर्म्युला आहे. आता विक्री किंमत दोन हजार पाचशे, खरेदी किंमत म्हणजेच मूळ किंमत वस्तूची आपल्याला काढायला सांगितली ती आपण एक्स घेतली, खरेदी किंमत एक्स घेतली आहे. ओके, आणि न नफा किती दिला आहे पंचवीस. आता हे कसं करू शकतोय, पंचवीस x is equal to two five zero zero minus x into hundred, म्हणजेच हे आपण सॉल्व करू शकतो. आता पंचवीस एक्स बरोबर टू फाय झिरो झिरो आणि हे दोन शून्य मायनस हंड्रेड एक्स. आता हे हंड्रेड एक्स आहे, इकडे गेल्यावर काय होणार plus hundred x, twenty five x plus hundred x is equal to two five zero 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 zero, म्हणजेच काय one twenty five x is equal to two five zero zero zero, x is equal to two five divided by one twenty five. पंचवीस पाचा पंचवीस एके पंचवीस, पाच दोन्ही दहा, दोन हजार काय येईल आपल्या वस्तूची काय असेल मूळ किंमत, वस्तूची मूळ किंमत काय असेल रुपये दोन हजार, पर्याय क्रमांक डी. अशा प्रकारचे नफा तोटावरचे पण भरपूर असे एक्झाम्पल पेपरमध्ये आलेले आहेत. प्रत्येक पेपरमध्ये एक तरी हा क्वेश्चन आहेच. आता जो आपण प्रश्न क्रमांक चौथा पाहणार आहे, हा बऱ्याच वेळा अशा प्रकारचा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. मुले काय होतात कन्फ्यूज होतात, पण हा खूप सोपा प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा, एका संख्येला तीनने, पाचने किंवा सातने भागले तर प्रत्येक वेळी बाकी दोन उरते, तर अशी लहानात लहान संख्या कोणती? आता एक संख्या आपण काय घेतो, एक्स घेतोय, त्याला तीनने आपण जेव्हा भागतोय त्यावेळी बाकी काय उरते, दोन उरते असं त्यांनी सांगितलंय. म्हणजेच आपण हे कसं लिहू शकतोय, x minus two, x minus two याला काय तीनने काय जाणार आहे, पूर्ण भाग जाणार आहे. तसेच तीनने, पाचने किंवा सातने, आता हे एक्स मायनस टू प्रत्येक वेळी जी बाकी उरणार आहे ती काय उरणार आहे, टूच असणार आहे असं त्यांनी सांगितलं. तर अशी लहानात लहान संख्या कोणती, अशी लहानात लहान संख्या कोणती असं विचारलं असेल तर काय करायचं, लसावी घ्यायचा. आता लसावी कशाचा घ्यायचा, तीन पाच सात या तीन संख्यांचा काय घ्यायचा आपल्याला, लसावी घ्यायचा. आता लसावी घेऊया आपण याचा. आता कॉमन फॅक्टर यांचं काहीच होणार नाही, ह्यांचे फॅक्टर कसे पडणारच नाहीत, म्हणून आपण लसावी कसा घेतो, three into five into seven काय आला वन झिरो फाय काय असेल? लसावी आला. आता आन्सरमध्ये वन झिरो फाय पटकन क्लिक करून टाकाल नाही तर काय सांगितले त्याने, मग या वाक्याचा अर्थच उरणार नाही. एक्स मायनस टू, तर x minus two is equal to one zero five असं करायचं. मग x is equal to one zero five हे प्लस टू म्हणजेच काय वन झिरो सेवन आपलं काय असेल उत्तर असेल, पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक पाचवा, एका शेतात वीस कोंबड्या, पंधरा गायी व काही गुराखी आहेत. सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या एकत्रित संख्येपेक्षा सत्तरने जास्त आहे, तर त्या ठिकाणी किती गुराखी असतील? रायगड police bharti दोन हजार एकवीसमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे हा. आणि एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. गायी आणि गुराखी यांच्या पायांची एकूण संख्या अठ्ठ्याण्णव आहे व डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या ठिकाणी गायी व गुराखी किती? हा पण एका एक्झामला विचारला गेलेलाच प्रश्न आहे. तर आपण काय करूया, फर्स्ट हा क्वेश्चन सॉल्व करूया, वरती जो आहे तो. एका शेतात वीस कोंबड्या, पंधरा गायी व काही गुराखी उभे आहेत. सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या एकत्रित संख्येपेक्षा सत्तर. आता काय डोक्यांची संख्या आपण काढूया पहिला. डोक्यांची संख्या, हम्म? डोक्यांची संख्या काय असणार आहे? डोक्यांची संख्या वीस, वीस कोंबड्यांची वीस प्लस पंधरा गायी आणि आपण काही गुराखी असं म्हटलं त्यांनी, आणि गुराखींची संख्या आपल्याला काढायला सांगितलं आहे, म्हणजे एक्स पक एक्स असं पकडूया आपण, काही गुराखी एक्स, म्हणजेच काय इक्वेशन येणार थर्टी फाईव्ह प्लस एक्स हे काय आहे त्यांच्या डोक्यांची संख्या आहे. आता पायांची संख्या त्यांनी काय सांगितलं आहे सत्तरने जास्त आहे डोक्याच्या संख्येपेक्षा. आता कोंबड्या, कोंबड्यांच्या पायांची संख्या काय होईल वीस गुणुले दोन म्हणजे किती होईल चाळीस. त्यानंतर गायींच्या पायांची संख्या, गायींच्या पाय काय असणार आहेत पंधरा गायी आहेत गुणुले चार म्हणजे काय होईल साठ होईल. आणि गुराखी काय असणार आहेत, गुराखी म्हणजे आपण मनुष्य असतो ना, तर तर त्यांचे पाय किती असणार आहेत दोन, दोन गुणुले एक्स म्हणजेच टू एक्स. मग हे इक्वेशन कसं होईल forty plus six forty plus sixty plus two x बरोबर काय असणार आहे इथे एक सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या एकत्रित संख्येपेक्षा सत्तरने जास्त आहे. मग हेच इक्वेशन आपण कसं लिहू शकतो पस्तीस अधिक एक्स प्लस सत्तर म्हणजे पायांची संख्या बरोबर डोक्यांची संख्या अधिक सत्तर. आता हे इक्वेशन सॉल्व करायचं, hundred plus two x is equal to thirty five plus x plus सत्तर काय होईल हंड्रेड प्लस टू एक्स हे काय होईल one zero five plus x. आता हे काय करूया वन झिरो फाईव्ह मायनस काय करूया हंड्रेड करूया आणि हे टू एक्स मायनस एक्स करूया म्हणजेच काय होणार x is equal to five म्हणजे गुराखी किती आहेत पाच गुराखी आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक डी.
त्याप्रमाणेच हा क्वेश्चन सोडवायचा आहे. भरपूर वेळा अशा प्रकारचं क्वेश्चन आपण घेतलेला आहे.
भेटूया पुढच्या भागात अशाच चॅलेंजिंग प्रश्नांसोबत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका.
Thank you.
Thank you.